नमस्कार, आज आपण veg pulao कसा बनवायचा ती रेसिपी पाहूया. बघा कसा मस्त असा सुटसुटीत मी व्हेज पुलाव बनवलेला आहे. किती अचूक प्रमाण घेतलेलं आहे, कशा किती भाज्या घेतलेल्या आहेत आणि मी काय मसाले घातलेले आहेत, कुठले खडे मसाले घातलेले आहेत, हे जर तुम्हाला पाहायचं असेल तर माझा व्हिडिओ तुम्ही न स्किप करता बघा. बघा किती मस्त असा व्हेज पुलाव मी बनवलेला, अगदी सुटसुटीत असा हा व्हेज पुलाव झालेला आहे, मस्त असा. तर मी आता कसा बनवला ते तुम्हाला सांगते. तर मी 1-1.5 कप मी बासमती राईस घेतलेला आहे, तो मी अर्धा तास भिजत ठेवलेला आहे. ह्या वाटीने, ह्या वाटीने मी 1.5 वाटी घेतलेला आहे. आता मी सर्वप्रथम कढई ठेवलेली आहे, कढई गरम करून घेतलेली आहे. त्यामध्ये 1.5 चमचा तेल टाकलेलं आहे आणि तेल गरम झाल्यावर पूर्ण स्लो आचेवर, मंद आचेवर ठेवायचे आणि खडे मसाले घालून घ्यायचे. त्यामध्ये 1 मसाला वेलची घातली, 2 दालचिनीच्या काड्या छोट्या, 2 तेजपान, 3 लवंग, 5 ते 6 काळी मिरी, 3 हिरवी वेलची घातली आहे, पाव चमचा जिरं घातलेलं आहे आणि काजू ऑप्शनल आहेत. आता हे मंद आचेवरच परतून घ्यायचं आहे. आता ह्यामध्ये कांदा, हिरव्या मिरची घालून घ्यायची आहेत 3. तुम्ही मिरची प्रमाण वाढवू शकता, स्किपही करू शकता. आलं घालायचं आहे थोडंसं किसून. आता कांदा घालून घ्यायचा आहे. तर आता कांदा घातल्यानंतर गॅसची फ्लेम फुल करायची आहे आणि मीठ घालून घ्यायचं आहे आणि व्यवस्थित कांदा हाय हीटवर थोडासा शिजवून घ्यायचा आहे. कांदाही तुम्ही स्किप करू शकता. आता भाज्या घालून घ्यायच्या, त्यामध्ये मी बटाटा घातलेला आहे, गाजर घातलेला आहे, फरसबी घालते. हे सगळं हाय हीटवर घालायचं आहे, फरसबी घालायचं आहे आणि आता हे व्यवस्थित 2-3 मिनटं असं फुल आचेवर परतून घ्यायचं आहे. बघा अशा प्रकारे, कारण मंद ह्या ओव्हरकुक करायच्या नाहीत. आता 3 वाटी मी पाणी ती घेतलेलं आहे, कारण 1.5 कप तांदूळ घेतलेला आहे, तर 1.5-3 कप आपल्याला पाणी घालायचं. आता पाणी उकळलं व्यवस्थित का त्यामध्ये आपल्याला हा बासमती घालून घ्यायचा आहे. आणि बासमती घातल्यानंतर त्यामध्ये अगदी चमचा कलथा फिरवताना किंवा चमचा फिरवताना बेतानं फिरवायचा, कारण बासमती भिजवलेला आहे त्यामुळे तो मोडू शकतो, त्यामुळे त्याला जास्त फिरवायचा नाही. आता ह्यावर शेवटी लास्टमध्ये आपल्याला मटार घालून घ्यायची आहे आणि मीठही तुम्ही टेस्ट करून घाला. आता ह्याला 10 मिनटं मंद आचेवर आता आज पूर्ण मंद करून घ्यायची आणि शिजवत ठेवायचे. बघा आता कशी मस्त अशी आता ह्याला स्टीम आलेली आहे. आता 10 मिनटं झालेली आहेत. आता मी उघडून तुम्हाला दाखवते कसा झालेला आहे मस्त असा व्हेज पुलाव. तो बघा मस्त असा बघा बघा किती मस्त असा फुलून आलेला आहे, अगदी सुटा सुटा हा व्हेज पुलाव झालेला आहे. आता हा अगदी कढईच्या कडेने असा चमचा घालून असा हा साईडनं काढून घ्यायचा. सर्व करताना मध्ये कलथा घालायचा नाही. बघा असा मस्त सुटसुटीत झालेला आहे बघा. आणि हा पुलाव तुम्ही कुकरमध्ये बनवला तरी तेच वेळ घेते, पण इतका सुटा कुकरमध्ये होत नाही. बघा असा मस्त असा सुटसुटीत असा तुम्हाला पुलाव बनवायचा असेल तर माझी रेसिपी तुम्ही नक्की पूर्ण स्किप न करता बघा, पूर्ण बघा. आणि ह्यामध्ये तुम्ही भाज्यांचं प्रमाण वाढवू शकता, ह्यामध्ये तुम्ही पनीर घालू शकता, फ्लावर घालू शकता, सिमला मिरची फक्त घालू नका, कारण सिमला मिरचीचा कलर भाजी जेव्हा राईस कुक होतो तेव्हा त्याचा कलर एकदम फिका होऊन जातो. आता ह्याला थोडीशी कोथिंबीरने गार्निश करा. बघा कसा मस्त असा व्हेज पुलाव आपला तयार आहे. बघा मस्त असा सुटसुटीत असा व्हेज पुलाव झालेला आहे. ह्यामध्ये मी कुठलेच पुलाव मसाला वगैरे घातलेला नाही आहे, फक्त खडे मसाले घातलेले आहे आणि किती सुंदर असा पुलाव झालेला आहे. आणि असे खडे मसाल्याची फ्लेवर त्यामध्ये पूर्ण उतरलेली आहे, त्यामुळे खडे पुलाव मसाला घालायची गरज नाही. आणि आता जर तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असाल तर माझं चॅनल लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि असेच माझे नवनवीन व्हिडिओ येत आहेत ते तुम्ही पाहायला विसरू नका. आणि मला पुलाव बनवून झाला की मला कमेंट्स करा, मी जर रेसिपी अपलोड करते ती तुम्ही बघा आणि मला कमेंट्स करा की कशी झाली. व्हिडिओ पाहिल्याबरोबर धन्यवाद.